हाय, नमस्कार. मी आसावरी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. Shri Kshetra Kanifnath हा गड सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये पुण्यातील सासवडच्या पश्चिमेला बोपगाव येथे आहे. कानिफनाथ मंदिर हे नवनाथ संप्रदायातील 9 महायोगींपैकी एक आहेत, ज्यांना समर्पित आहेत. श्री कानिफनाथ गड येथे जायला अनेक मार्ग आहेत. सर्वप्रथम तुम्ही दिवे घाट मार्गे किंवा बोपदेव घाट मार्गे जाऊ शकता. दुसरं, तुम्ही पुण्यातील मगरपट्टा येथून जाणार असाल तर दोन मार्गाने जाऊ शकता. पहिलं सासवड मार्गे आणि दुसऱ्या कोंढव्या रोडने. तिसरा मार्ग म्हणजे पुणे बँगलोर हायवेने तुम्ही कापूळहोरवरून श्री बालाजी श्री नारायणपूर मंदिराचे दर्शन घेऊन पुढे जाऊ शकता व मंदिराकडे जाताना तुम्हाला छोटी गावे लागतील, जसे की वडकी, होळकरवाडी, जांभळी, भिवरी इत्यादी. एक छोटा घाट चढून गेल्यास मंदिरापर्यंत पोहोचता येते. मंदिरामागील बाजूस फोर व्हीलर पार्किंगसाठी आणि मंदिरासमोरील पण खालील बाजू ही टू व्हीलर पार्किंगसाठी आहे. इथून खालील छोट्या छोट्या गावांचे दृश्य खूप छान दिसते. इथल्या हिरव्यागार डोंगरात काही वेळेला हरणेही दिसतात. खालील परिसरात एकमेकांना लागून छोटी दुकानं आहेत, जसे की पूजेच्या साहित्याचे, लहान मुलांच्या खेळण्यांचे, चहा व भेळीचे स्टॉल इत्यादी. मंदिराकडे जाताना खालील बाजूस श्री नवनाथांचे व श्री दत्त, श्री विष्णू, श्री शंकर यांचे एक छोटे मंदिर बांधले आहे व उजव्या बाजूस ज्यांनी मंदिर बांधले ते म्हणजे श्री कृष्णाजी महादेव फडतरे यांचे छोटे मंदिर व त्यांच्या शेजारी श्री वेताळ महाराजांचे मंदिर आहे. पायऱ्या चढण्यापूर्वी कमानीवर श्री दत्त, श्री शंकर व श्री नवनाथांचा जन्म कशा प्रकारे झाला त्यानुसार तशा मूर्तींचे दर्शन घडते. यमुना तीरी एका माशाच्या पोटी जन्म झाला म्हणून त्यांचे नाव मच्छिंद्रनाथ. उकिरड्यात म्हणजे शेण व राख जिथे फेकली जाई तिथून ज्यांचा जन्म झाला ते म्हणजे गोरक्षनाथ. गोरक्षनाथांकडून लहानपणी मातीचा पुतळा बनवून चुकून त्यांनी प्रयोग म्हणून त्या मूर्तीमध्ये प्राण टाकला, असा गहिनीनाथांचा जन्म. सोमयज्ञ कुंडातून ज्यांचा जन्म झाला ते म्हणजे जालिंदरनाथ. हत्तीच्या कानातून ज्यांचा जन्म झाला ते म्हणजे कानिफनाथ. उर्वशीचे सौंदर्य पाहून सूर्यदेवतेचा वीर्यपात झाला आणि त्या वीर्याचा एक भाग कौलिक ऋषीच्या भिक्षापात्रात पडला व त्या पात्रातून भर्तरीनाथांचा जन्म झाला. ब्रह्मदेवाचे वीर्य रेवा नदीच्या तीरावर पडले आणि त्यातून रेवणनाथांचा जन्म झाला. वडाच्या झाडाच्या डोलीत राहणाऱ्या सापाच्या अंड्यातून ज्यांचा जन्म झाला ते म्हणजे नागनाथ. भागीरथी नदीच्या किनाऱ्यावर ज्यांचा जन्म झाला ते म्हणजे चरपटनाथ.
काही पायऱ्या चढून वर गेल्यावर मंदिर आहे व समोर मोठे कासव व वरील बाजूस घंटा आहे. या मंदिराची खास गोष्ट म्हणजे मुख्य मंदिर बंद खोलीत आहे आणि आत जाण्यासाठी फक्त पुरुषांना प्रवेश दिला जातो. गाभारा मोठा आहे, पण आत जाण्यासाठी लहान खिडकीसारखा दरवाजा आहे, ज्याचा आकार फक्त 1 बाय 1 फूट आहे. हा अतिशय छोटा दरवाजा असल्याने आत जाण्यासाठी प्रयत्न करावे लागते. एखाद्याच्या शरीराची विशिष्ट स्थिती करून सरपटत किंवा रेंगाळत प्रवेश करण्यासाठी मंदिराचे पुजारीही यामध्ये तुम्हाला मदत करतात. आत जाण्यापूर्वी पुरुषांना त्यांचे शर्ट, बनियन, बेल्ट, वॉलेट, पॅन्ट काढून आत जावे लागते. आत गेल्यावर तुम्हाला चौकोनी आकारातील समाधी दिसते, ज्यावर कापड पसरलेले असते. ज्या प्रकारे तुम्ही आतमध्ये जाता त्या प्रकारेच तुम्हाला बाहेर यावे लागते, म्हणजे तुम्ही समाधीकडे पाय करू शकत नाही. आतमध्ये जाण्यासाठीचे कोणत्याही फोटोंना किंवा व्हिडिओंना परवानगी नव्हती, म्हणून ते घेता आले नाही. मंदिर प्राचीनकालीन म्हणजे सुमारे 800 वर्षांपूर्वीचे आहे व पंचक्रोशीतील शिल्पकलेचा उत्तम नमुना आहे. काही लोक इथे एक दिवस सहल म्हणून पण येतात. मंदिराच्या उजव्या बाजूला होमकुंड किंवा होमपात्र आहे. मंदिराच्या इथून पुण्याचे, कात्रजमधील जैन मंदिर, बोपदेव घाट असे अनेक ठिकाणाचे दर्शन घडते. श्री कानिफनाथांचा जन्म हत्तीच्या कानातून झाला हे दाखवण्यासाठी मंदिराच्या उजव्या बाजूला हत्तीच्या कानातून ते ज्या प्रकारे बाहेर आले व मच्छिंद्रनाथ यांनी श्री शंकरांच्या समक्ष त्यांना हातात घेतले या दृश्याची येथे मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. असे श्रद्धा ज्याचे उरी, त्यासे दिसे हा कानिफा मुरारी. मंदिराच्या मागील बाजूस अन्नछत्र आहे व त्यासमोर एक छोटे तुळशी वृंदावन आहे, ज्यावर काही देवांच्या मूर्त्या कोरल्या आहेत.
कानिफनाथ मंदिरातून सूर्योदय व सूर्यास्ताचे दृश्य खूप छान दिसते. काही लोक येथे ट्रेकसाठी येतात. श्री कानिफनाथांशिवाय मागील बाजूस अनेक देवतांचे मंदिर आहेत, जसे की श्री गणेश, श्री विठ्ठल रुक्मिणी, श्री हनुमान इत्यादी. मंदिराच्या मागे डाव्या बाजूस श्री नवनाथ मंदिर व ध्यान मंदिर आहे. येथे एका चौरंगावर श्री नवनाथ ग्रंथ आहे व श्री नवनाथांच्या ध्यानावस्थेतील मूर्त्या आहे. मधोमध चौरंगावर कलश व श्री विठ्ठल रुक्मिणी यांची मूर्ती आहे. मंदिर परिसरातील घाट संपून जेव्हा तुम्ही बाहेर येता तेव्हा डाव्या बाजूस तुम्हाला एक छोटे तळे दिसते, जिथे तुम्ही फोटो सेशन करू शकता.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.